कोणत्याही पद्धतीचं वाटण घाटण न करता मटण kheema कसं बनवायचा, तोही अजिबात पसारा वगैरे न करता याची साधी सरळ आणि सोपी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथं मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे ना आपण अगदी बारीक कट करून घ्यायचे आहेत. मी इथं पाव के जी मटनचा kheema बनवत आहे. पाव के जी मटन खिमासाठी ना हे तीन मध्यम आकाराचे कांदे आपल्याला पुरेसे आहेत. आणि हे कांदे अगदी बारीक कट करण्याचं कारण हे की kheema kheema आणि कांदा ना वेगळा वेगळा नाही दिसला पाहिजे. म्हणजे अगदी बारीक चिरला ना कांदा, म्हणजे kheema अगदी बारीक असतो, त्यासोबत कांदा पण अगदी बारीक कट करून शिजवला ना एकसंध त्याची ग्रेव्ही बनवून तयार होते. आता इथं कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे मी, त्यामध्ये हा कांदा टाकून ना हलकासा मऊ होईपर्यंत आपण याला परतवून घेऊया. इथे एक वाटण बनवणार आहे. एक इंच आलं, थोडंसं लसूण घेतलेलं आहे पाच सहा पाकळ्या, त्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्सरला वाटून घेऊया. तुम्हाला जर का थोडासा जास्त आंबटपणा हवा असेल तर तुम्ही ना एक टोमॅटो देखील इथं टाकू शकता. मी इथं अर्धच वापरत आहे. कांदा हलकासा मऊ झाला ना त्यानंतर आपण हे जे वाटून घेतलेलं आहे टोमॅटो वगैरे ते यामध्ये मिक्स करूया आणि छान परतवून घेऊया. त्यानंतर आपण काही मसाले यामध्ये टाकूया. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकत आहे आणि एक चमचा मी इथं धने पावडर टाकलेली आहे. हे मसाले देखील ना छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तुम्ही पाहत आहात आपला हा मसाला ना अगदी छान शिजलेला आहे. हा मसाला इथं छान शिजू द्यायचा, कारण जी ही काही ग्रेव्ही बनणार आहे ती या मसाल्याचीच बनणार आहे. आपण दुसरं कोणतंच वाटण इथं वापरत नाही आहोत. आता इथं इथं ना पाव के जी मटनचा kheema मी अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे जेणेकरून त्याचं मिठाचं मॉइश्चर सुटल आणि आपल्या खिमाला ना पाणी सुटल्यामुळं छान चव येते. छान परतवून घेऊया हे, याच्यातील सगळ्या गाठी मोडून घेऊया आणि पाच मिनिटांसाठी ना याची वाफ काढून घेऊया आपण. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहत आहात अतिशय छान असं तेल सुटलेलं आहे, छान परतलेला आहे आपला kheema, छान मॉइश्चर सुटलेलं आहे त्याचं त्याचं. यानंतर ना आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं ग्रेव्ही हवी ना त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका तुम्ही याच्यामध्ये आणि अगदी मंद गॅस करून ना आपण याला तीस ते पस्तीस मिनिटांना शिजू देऊया. मध्ये मध्ये तुम्ही चेक करत राहा, एक दहा दहा मिनिटांनी पाणी जर का कमी पडलं तर वरून आणखीन गरम पाणीच याच्यामध्ये ॲड करा तुम्ही आणि तीस ते पस्तीस मिनिटं छान असं शिजू देऊया शिजू देऊया आपण याला. सेम हीच प्रोसिजर तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात तयार होतो.
पण असं ओपन पॉटमध्ये केल्यामुळे ना खूप जास्त छान चव येते, म्हणून मी नेहमी प्रेफर करते की मटण चिकन ना असं ओपन पॉटमध्येच बनवते. तुम्ही पाहता तिथं तीस ते पस्तीस मिनिटांनंतर ना अतिशय छान मऊसूत असा आपला kheema शिजलेला आहे. तुम्हाला जर का पूर्ण ड्राय हवं असेल ना तर तुम्ही थोडंच पाणी टाका याच्यामध्ये आणि पाणी पूर्ण आटवून घ्या. मला थोडंसं असं ग्रेव्हीच हवी आहे जेणेकरून भातासोबत वगैरे देखील खायला सोपं पडेल. त्यानंतर मी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी ना थोडासा मटण मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. ही स्टेप अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं तर नका टाकू. तसंच न टाकता देखील ना खूप छान चव येते आपल्या मटण खिमाला याची. चला तर मग तयार आहे इथं आपला अजिबात वाटण घाटण न करता अतिशय साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने ना मटण खिमाची रेसिपी. त्याच्यासोबत सर्व करण्यासाठी मी कांदा कट करून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट, मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पळ पिळते याच्यावरती, म्हणजे चव ना अगदी दुप्पट होते आपल्या नॉनव्हेजची. त्याचसोबत ना मी हिरव्या वाटणातील मटण खिमाची देखील रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन नक्की चेक करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर का आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबरसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील, इंटरेस्टेड असाल माझ्या माझ्या व्हिडिओज पाहण्यासाठी तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.